समाज कार्य करतात बघा असं ते नऊ लाईन, समाज कार्य करतात बघा असं ते नऊ लाईन. अख्ख्या जनतेचं मन जिंकलंय आमच्या राणी ताईन, अख्ख्या जनतेचं मन जिंकलंय आमच्या राणी ताईन, अख्ख्या जनतेचं मन जिंकलंय आमच्या राणी ताईन, अख्ख्या जनतेचं मन जिंकलंय आमच्या राणीताईन.
शिक्षणापाशी काय नसतं. तर बरेचसे पुढारी म्हणजे कमी शिक्षणावाले असतात. फक्त अनुभव महत्त्वाचा आहे. अनुभव असला म्हणजे सगळं काही होत असतं. तर मला पहिला अनुभव आहे, त्यामुळेच मला उमेदवारी दिलेली आहे.
येतील किती अन जातील किती, अहो येतील किती अन जातील किती, तुमच्या डोळ्यानं तुम्हीच पारखा, तुमच्या डोळ्यानं तुम्हीच पारखा पारखा पारखा. नेता मिळायचा नाय nileshlanke साहेबासारखा, हे लोक नेता मिळायचा नाय nileshlanke साहेबासारखा.
नगर तालुक्यात त्रेचाळीस गावं आहे. त्रेचाळीस गावात मी घोंगडी बैठक घेतल्या. अतिशय चांगला सांग प्रत्येक गावात म्हणजे एकदम जल्लोषात स्वागत माझ्या प्रत्येक गावात गेलं आणि प्रत्येक त्या ठिकाणी मला महिला ओवाळणं ओवाळण्यासाठी जायच्या.
ताकद न्यारी, हा योद्धा कणखर भारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, पवार साहेबांची तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, राष्ट्रवादीची तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी.
सकाळी सगळं काम करून मी बाहेर पडत असते. सकाळी मी आहे तोपर्यंत मुलं असतात. मी स्वतः स्वयंपाक करून त्यांचे डबे बिबे आणि नंतर आम्ही सख्या बहिणी जावं आहे. ती पण बाकीचं सगळं प- पाहते. मग मी बाहेर गेलो मुलांचं आमचं एकत्र अ, कुटुंब आहे, त्यामुळे तो एक फायदा चांगला आहे. त्याच्यामुळे मला घरातलं जास्त काही पाहावं नाही लागत.
हे लोकशाहीचा तू कणा, ध्यास प्रगतीचा धरला पुन्हा, हाती महाराष्ट्र आहे तुझ्या, तू मतदार राजा खरा. काम हातास तरुणाईला, उद्योगाला दिली चालना, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र घडवू चला. उठवा ताकड्या वेळ आली पुन्हा, सळसळू दे नवी चेतना. गावा शहरात घुमली गर्जना, राष्ट्रवादी पुन्हा.
साथ हक्काची माझ्या बळीराजाला शरद पवार पुन्हा. एक विश्वास आला महाराष्ट्राला, राष्ट्रवादी पुन्हा.
कारण शेतकऱ्यांसाठी मालाला हमीभाव भेटला पाहिजे, हा माझा पहिला मुद्दा शेतकऱ्यांसाठी असं. नंतर माझ्या माता भगिनींसाठी मी का काय त्यांच्यासाठी काहीतरी करणार, हा माझा एक पुढं नंतर एक निर्णय राहणार.
ठिणगी पेटली उरी, तेवत ठेवू वातर, स्वाभिमानी लढवय्या ही शेतकऱ्याची जात ही.
पडू दे ठिणगी, लागू दे वलवा, आई चरून फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू.
महिलांसाठी माझं महिलांचं सक्षमीकरण करण कसं होईल, महिला सुरक्षित कशी राहील, हा माझ्या महिलाला न्याय कसा मिळेल याकडे मी बारकाईने लक्ष देणार आहे. त्या काळात मी मतदारांना एक एवढंच आश्वासन देईल का खासदार साहेबांनी जे कामं केले त्याच्यापेक्षा सुद्धा मी जास्त काम करेन आणि माझे महिलांसाठी जिथं काही गरज लागेल त्या ठिकाणी राणी लंके नक्कीच उभी राहील. रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी, वाचवा शेतकरी.
हातांना साथ हातांची, डोळ्यांना आस उद्याची. हातांना साथ हातांची, डोळ्यांना आस उद्याची. दर्जा दाखवतो आमचा, सगळ्यांना जागा त्यांची. दिसते का अवती भवती आमच्या नावाची शक्ती. घुमतो जय घोष आमचा साऱ्यांच्या होठावर ही जान आम्ही अनशान आम्ही.
मान सन्मान आया बहिणीला राष्ट्रवादी पुन्हा. हे गावा शहरात घुमली गर्जना, शरद पवार पुन्हा.
नमस्कार, Newsmall eighteen मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. विधानसभेचं रणांगण सध्या सुरू आहे आणि सरते शेवटी अगदी काहीच दिवस येऊन ठेपलेले आहेत. मात्र तुम्हाला अशा रणरागिणीला आपण भेटवणार आहोत जी सांगतेय की मी लंकेंची वाघीण आहे आणि प्रचारातली मैदानं या ठिकाणी ती गाजवत आहे. ज्यांच्या कोणाच्या डोक्यात हवा असेल ती हवा काढून टाकायची असं देखील सज्जडपणे सांगत आहे. मात्र खासदाराची पत्नी असताना देखील अनेक ट्रोलला आणि अनेक कमेंट्सला देखील सामोरे जात आहे. या सगळ्या गोष्टींवरती चर्चा करण्यासाठी माझ्यासोबत असणार आहेत नगर पारनेर मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार राणी nileshlanke. त्यांच्यासोबत चर्चा करूयात. अगदी साधी सोपी आणि सरळ असणारी ही महिला जिनं जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नियोजन समिती असेल, या सगळ्यावरती अनेक पदं भोगलेली आहेत आणि गेल्या दहा वर्षापासून मतदारांशी एक नाळ जोडलेली आहे, लोकांसोबत सतत राहिलेली आहे आणि आता कुठेतरी या विधानसभेमध्ये उमेदवार म्हणून पुढे येत आहेत. अशा राणी nileshlanke यांच्यासोबत आपल्याला बातचीत करायची आहे. नगर पारनेरच्या विधानसभेमध्ये जेव्हा तुम्ही उमेदवारी दाखल केली आहे, आज प्रचारासाठी फिरताय, मात्र बऱ्याचदा ट्रोल केलं जात आहे, बऱ्याचदा वेगवेगळ्या चर्चा केल्या जात आहेत आणि अनेक गोष्टी बोलल्या जात आहेत. त्यामुळेच आज कुठेतरी तुमच्यासोबत एक दिलखुलास मुलाखत करायची आहे, त्या गोष्टींवरती चर्चा करायची आहे. राणीताई, ही निवडणूक लढत असताना खासदार nileshlanke यांच्या पत्नी म्हणून तुम्ही संपूर्ण देशाला, राज्याला माहित आहात. मात्र राणी लंके या एक महिला म्हणून कशा आहेत, राणी लंके यांचा प्रवास कसा राहिलाय, कोण आहेत राणी लंके?
राणी लंके एक अ, सर्वसामान्य कुटुंबातील मुलगी आहे.
आणि हंग्याला मग लग्न वगैरे करून,
लग्न मग दोन हजार आठला लग्न झालं.
अच्छा, आणि मग पारनेरच्या सुनबाई
हो, पारनेरची सून झाली मग.
झाली. ते ह्या जेव्हा निवडणूक लढायची होती तर तुम्ही आधी खासदारकीपासून तुमचं नाव होतं, तुम्ही खासदारकीला उभे राहणार, मात्र ते टर्न होऊन कुठेतरी nileshlanke उभे राहिले आणि विधानसभेला तुम्ही आहात आता. आता म्हणजे अगदी काहीच दिवस बाकी आहेत आता मतदानासाठी. तर एक डोक्यात काय विचार होता जेव्हा उमेदवारी दाखल होत आहे, जेव्हा राणी लंके आमदार म्हणून नावारूपाला येणार आहेत, कुठलं विजन घेऊन किंवा का आमदार व्हायचं होतं, काय डोक्यात गणित होतं की तुम्हाला खासदार साहेब म्हणाले की तुम्ही आमदार व्हा, नेमकं काय डोक्यात गणित होतं?
नाही, साहेब पण मला म्हणले नाही आणि मी साहेबांना म्हणले नाही. पण एक अ, जनतेने उमेदवार ठरवलेला आहे. उमेदवार मी घरातून नाही उमेदवारी घेतलेली.
तुम्हाला बोलता येत नाही असं म्हणतात बरेच जण.
मी मुकी नाही, मुकी दिसते तुम्हाला.
तुम्ही बोलता तर चांगलेच माझ्यासोबत, पण मग ह्या ट्रोल करण्याच्या गोष्टी काय की राणी लंकेंना भाषण करता येत नाही, राणी लंकेंना बोलता येत नाहीये, त्यांचं शिक्षण कमी आहे, या गोष्टी का बोलल्या जात आहेत?
<laughs> शिक्षणापाशी काय नसतं. असे बरेचसे पुढारी म्हणजे कमी शिक्षणावाले असतात. फक्त अनुभव महत्त्वाचा आहे. अनुभव असता म्हणजे सगळं काही होत असतं. तर मला पहिला अनुभव आहे, त्यामुळेच मला उमेदवारी दिलेली आहे. तर उमेदवारी जाहीर आधी द्यायची म्हटल्यावर आपले मुलाखत बाईट घेतलेली असते, ती घेतल्यावरच पवार साहेबांनी दिलेली ना उमेदवारी.
तुम्ही जिल्हा परिषदेच्या आणि नियोजन समितीमध्ये काम केलेलं आहे, काय काय कामं झाली आहेत बरं तेव्हा, कुठल्या कुठल्या कामांवर तुमचा ठसा उमटलेला आहे?
पण पंचायत समितीला आणि जिल्हा परिषदेवर आणि जिल्हा नियोजनावर बी मी काम केले, त्याच्या मला कामाचा म्हणजे दांडगा अनुभव आहे. म्हणजे बरेचसे म्हणजे ता पारनेर ता पारनेर नगर मतदारसंघात मी बरेचसे त्या ठिकाणी विकास कामं त्या ठिकाणी केले आहेत. काही बऱ्याचशा गावाने आमच्या तालुक्यातल्या नगर पारनेर तालुक्यात रस्ते, अंगणवाड्या, बऱ्याचशा गावाने अंगणवाड्या, वर्ग खोल्या शाळेच्या, ह्या का हे कामं मी बरेचसे त्या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समितीवर असताना दिले. अजून पण बऱ्याचशा गावाने मी कामं दिले, बोर्ड त्या ठिकाणी दिसतात.
नक्कीच ताईंनी अगदी थोडक्यात सांगितलं की कामाचे बोर्ड दिसतात, म्हणजे ती कामं झालेली आहेत. ज्यांना कोणाला असा आरोप असेल की कामं केली नाहीयेत किंवा अनुभव नाहीये तर त्यांनी ते बोर्ड वाचणं हा ताईंचा संकेत आहे. ताई पुढच्या प्रश्नाकडे येईल. आता जे विरोधक आहेत, एक महिलेला कुठेतरी हरवण्यासाठी अनेक जण अपक्ष असतील किंवा म्हणजे अधिकृत पक्षाचे असतील, अनेक जण तुमच्या विरोधात उभे आहेत. ही सगळी मंडळी तुम्हाला असं वाटतंय तोडीस तोड विरोधक आहेत किंवा त्या विरोधकांची भीती वाटते का?
अजिबात नाही, थोडीच थोडं आम्हाला भीती पण वाटत नाही, कारण आमचं काम तेवढं आहे ना, त्या कामाच्या बळावरच आमच्या आम्ही प्रत्येकाच्या सुखादुखात असतो. आणि आता नवीन हा लंके परिवार नवीन ओळखत नाही जनता, कारण आम्ही प्रत्येकाच्या आमच्या लंके परिवारामध्ये सगळ्या जनतेला वाहून घेतलेलं असतं. प्रत्येकाच्या सुखादुखात कोणाचा सात साधा जागरण गोंधळ वास्तुशांती असला, पण लहान मुलाचा वाढदिवस असला, नंतर मी एक महिला म्हणून सांगते, आमच्या महिलांचे पुढे डोळ्याचे जेवण डोळ्याचे कार्यक्रम असले तर त्या ठिकाणी सुद्धा मी उपस्थित असते. हे थोडेच थोडं अजिबात नाही, तर म्हणजे हे विकास कामाच्या मुद्द्यावर बोलत नाही, हे फक्त माझ्या भाषणावर माझ्या शिक्षणावर हेच बोलतात. पण असं म सांगत नाही का आम्ही खासदार साहेबांपेक्षा जास्त काम करू किंवा आमच्या समोरच्या उमेदवारापेक्षा आम्ही जास्त विकास कामं त्या ठिकाणी मतदारसंघात करू, हे त्याच्या काहीच सांगत नाही. त्यांच्यावर म्हणजे पूर्ण काही बोलायचं त्यांना राहिलेलंच नाही, त्यामुळे त्यांचा फक्त मुद्दा माझ्या भाषणावर चालतोय, बोलता येते का नाही हेच चालतंय.
अगदी कळीचा मुद्दा त्यांनी काढलाय की व्हिजन नाहीये यांच्याकडे, त्याच्यामुळे हे वेगळेच काहीतरी टर्निंग पॉईंट येत आहेत. पुढे तुमच्याकडे येणार आहे की आमदारकीचं काम असेल लंके साहेबांचं, खासदारकीला आता नुकतंच लोकसभा त्यांनी गाजवलेली आहे आणि तुम्ही आता बाहेर पडताय, मतदारसंघात फिरताय, लोकांचा प्रतिसाद कसा मिळतोय? अगदी तुमची घोंगडी बैठकी असतील, आता प्रचार असेल आणि प्रत्येक ठिकाणी तुमचा जो म्हणजे लोकांनी तुम्हाला जे उत्स्फूर्तपणे तुमचं स्वागत होतंय हे देखील सगळेजण पाहत आहेत. कसा रिस्पॉन्स कसा आहे तुम्हाला?
मी अगोदर जेव्हा नगर पारनेर मतदारसंघात म्या मी दोन्ही पण तालुक्यात घोंगडी बैठकी घेतल्या अगोदर. म्हणजे याच्यात नगर तालुक्यात त्रेचाळीस गावं आहे, त्या त्रेचाळीस गावात मी घोंगडी बैठक घेतल्या.
अच्छा.
अतिशय चांगला सांग प्रत्येक गावात म्हणजे एकदम जल्लोषात स्वागत माझ्या प्रत्येक गावात गेलं आणि प्रत्येक त्या ठिकाणी मला महिला ओवाळण्या ओवाळण्यासाठी राहायच्या, फुलातच स्वागत केलं त्या ठिकाणी मला नगर तालुक्यात सुद्धा. आणि अतिशय चांगला असं एक महिला आमदार म्हणल्यावर महिलांना एक आनंद त्या ठिकाणी मला दिसून येत होता. त्यांचा आनंद उत्साह त्या ठिकाणी अतिशय चांगला असा महिलांचा होता आणि उत्स्फूर्तपणे मला प्रतिसाद पण त्या ठिकाणी प्रत्येक गावात भेटला, नगर तालुक्यात पण आणि पारनेर तालुक्यात पण.
ही वाट जरी वळणाची बळ येऊ दे हिमतीला. झुंजार होनी ललकार आसमानाला.
म्हणजे एकशे चौसष्ट गावात माझा घोंगडी बैठकीचा दौरा झाला. आता परत दुसऱ्यांदा माझा म्हणजे प्रचार फेरी सुरू झाली. म्हणजे एका गावात मी तीन तीन वेळा जाऊन झाले.
ताई, तुम्ही इतकं फिरताय म्हणजे याच्या मागे काय कारण आहे इतकं फिरण्यामागे किंवा कसं?
त्यांच्या मागं फिरणं म्हणजे पारनेर नगर मतदारसंघ आहे आम्हाला नवीन नाही, कारण खासदार साहेबांनी भरपूर ते आमदार असताना त्या ठिकाणी जवळ दोन हजार कोटीचा निधी खासदार साहेबांनी आणला. म्हणजे जेवढे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार होते त्यांच्यापेक्षाही जास्त खासदार साहेबांनी आमदार असताना नगर पारनेर मतदारसंघात निधी आणलेला आहे. भरपूर त्या ठिकाणी कामं झालेली आहेत.
अहो येतील किती अन जातील किती, तुमच्या डोळ्यानं तुम्हीच पारखा, तुमच्या डोळ्यानं तुम्हीच पारखा पारखा पारखा.
पण पुन्हा मी एक महिला आमदार होणार म्हणून पुन्हा एक माझ्या महिलांचे काही शेतकऱ्यांचे काही जे प्रश्न असतील ते त्यांचे समजून घेण्यासाठी त्या ठिकाणी मी त्या आता प्रत्येक गावात फिरते. म्हणजे एका ठिकाणी गा गाडी लावली, एका गा गावात गेलो एका मस्त स्टँडवर कुठं मंदिर कुणी असं त्या ठिकाणी गाडी लावून पूर्ण गाव मी पायी फिरते. त्या ठिकाणी दुपारचं एक जेवण येत असतं आमच्या लोकांना, म्हणजे माझ्याबरोबर जे फिरतात प्रचाराला त्या ठिकाणी जेवण आले त्यांच्या संगच मी जेवण करत असते त्या ठिकाणी बसून. आणि जवळजवळ एक दीड वाजता रात्रीचा माझा तो प्रचार चालू असतो. म्हणजे जवळजवळ आता महिना होत आले, दोन दोन अडीच तासच झोप असते मला.
इथं म्हणजे असं म्हटलं जातं सोशल मीडियावरती आम्ही बघतो की राणी लंके फिरल्या नाही तरी निवडून आल्या असत्या, असं म्हणजे लोकांचं म्हणणं आहे की तितकं काम लंके साहेबांचं असेल, कोरोनातली कामं असतील किंवा आतापर्यंतची कामं असतील. ताई, कोरोनाच्या कामावर देखील मला तुमच्याशी बोलायचंय. इतका तो भीषण काळ होता, लोक इतके जात होते, आपले कुटुंबातली लोक जात होती, जवळची माणसं जात होती, मित्रमंडळी जात होती आणि रक्ताची नातीही जवळ करत नव्हती, कोणी कोणाला स्पर्शही करत नव्हता. अशा काळामध्ये इतकं मोठं कोविड सेंटर उभं करून nileshlanke तिथं काम करत होते.
काय भावना होत्या हो तेव्हा एक पत्नी म्हणून, एक त्यांची अर्धांगिनी म्हणून काय वाटत होतं की आपला व्यक्ती कुठेतरी बाहेर काम करतोय? कारण प्रत्येकाला आपल्या माणसाची काळजी असते, प्रत्येकाने जवळून सगळ्या गोष्टी बघितल्यात, अनेकांचे मृत्यू जवळून बघितले, ऑक्सिजन कमी पडत होता. एक पत्नी म्हणून काय वाटायचं तेव्हा? कारण हा तुम्हाला मी राजकारणी म्हणून किंवा समाजकारणी म्हणून म्हणून प्रश्न विचारत नाही, एक पत्नी म्हणून तुम्हाला हा प्रश्न विचारत, तेव्हा काय वाटत होतं?
तो काळ म्हणजे माझ्या आयुष्यातला पहिल्यांदाच तो काळ एकदम वाईट काळ होता. म्हणजे तो काळ एकदम म्हणजे असं घरातील माणसं म्हणजे जवळ कोणी भाऊ भावाला असं ओळखत नव्हतं, आई वडिलांजवळ म्हणजे मुलं आई वडिलांजवळ येत नव्हते. इतका काळ तो कठीण होता. पण त्या काळात आमच्या साहेबांनी म्हणजे एक अकराशे बेडचं कोविड सेंटर उभारलं. म्हणजे त्यांना वाटत एवढं जीवदान मी साऱ्या लोकांना दिलं पाहिजे, माझ्या जीवाचं काय झालं तरी चालेल, पण हे सगळी जनता माझी व्यवस्थित राहिली पाहिजे. तर अकराशे बेडचं कोविड सेंटर उभारलं. त्या ठिकाणी त्यांनी भरपूर त्या ठिकाणी मदत, आम्ही फक्त कोविड सेंटर उभारलं पण आम्हाला समाजाने जनतेने त्या ठिकाणी मदत केली. आणि एक तर वाईट काळ होता त्या ठिकाणी, म्हणजे स्वतः ते तिथंच झोपायचे आणि त्याच्या खिशातच ती मशीन राहायची, ऑक्सिजनची टेम्परेचर मशीन, तापमान पाहायचं, आणि त्या ठिकाणी झोपायचे, त्या ठिकाणीच जेवणार ते कोविडच्या पेशंटमध्ये बसून. म्हणजे तर त्या त्या ठिकाणी होता. म्हणजे आम्हाला वाईट वाटायचं, म्हणजे परत घरी आल्यावर आपण त्यां ते कोविड कोरोनाच्या पेशंटमधून आलेत, परत आपण त्या त्यांच्या जवळ कशाला गेलो तर आपल्याला कोरोना होईन का काही, हे डोक्यात आमच्या कायम राहायचं. पण त्यांनी असं ऐकलं नाही, पण जनतेला जनते सर जनतेसाठीच वाहून घेतलेलं ना. मग त्या टायमाला खूप वाईट वाटत होतं.
काही काही आठवण आहे का त्याच्याबद्दलची तुमची?
हा म्हणजे साहेब कायम त्या ठिकाणीच राहायचे. तर एक दिवस म्हणजे माझ्या बारक्या मुलाने विचारलं शिवमने, पप्पा घरी कमून येत नाही, त्या ठिकाणी झोपतात. म्हणजे माझ्या डोळ्यातून अक्षरशः म्हणजे एकदम धारा यायला लागल्या. म्हणजे मग काय सांगावं तेच कळेना मला त्याला उत्तर त्याचं, म्हणजे काय द्यावं उत्तर तेच कळेना. म्हणजे अक्षरशः आम्हाला झोप येत नसत त्या ठिकाणी झोपायचे तिथं. आम्हाला म्हणजे डोक्यात रात्रभर विचार चालू राहायचा.
सगळ्या महाराष्ट्राने हा काळ बघितलेला आहे आणि सगळ्या महाराष्ट्राला लंकेने एक पॅटर्न दिलं की लंके पॅटर्न, आणि अनेक जण नंतर लोकप्रतिनिधी बाहेर पडले आणि कामाला लागले. हा एक आदर्श घालून दिला होता. ताई, महिलांसाठीची तुमची कामं म्हणजे अगदी देवदर्शनाची असतील किंवा महिलांना एकत्र करून अगदी म्हणजे आमदार होण्यापूर्वीपासूनच हे सगळं खटाटोप सुरू आहे. महिलांची तुम्ही तेव्हा खूपच जास्त जवळ येत असेल, काय सांगायचे बरं महिला, काय अडीअडचणी असतात, एवढ्या चार पाच दिवसाचा प्रवास त्यांच्यासोबत असतो, काय सुख दुःख शेअर करायच्या महिला तुमच्यासोबत?
त्यांना म्हणजे एकदम त्या काहीतरी आनंद त्यांना वाटायचा. दरवर्षी आपण दरवर्षीप्रमाणे जवळजवळ आठ वर्ष होतं आपलं आता का म महिलांना देवदर्शन काहीतरी आपण घडवलं पाहिजे असं खासदार साहेबांचा आठ वर्षापासून हा म्हणजे एक निर्णय त्यांनी घेतलेला आहे का महिलांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे माझ्या नवरात्रामध्ये. तर महिला नवरात्राजवळ एक त्यांचं त्या ठिकाणी आठ दिवस मला आनंद उत्साह त्यांचा अतिशय त्या ठिकाणी दिसायचा.
म्हणजे वाटण रस्त्याने मी त्यांच्या संगच जायचे ना त्या बसमध्ये बसून, तर रस्त्याने त्या दु मोठ्या देवपर्यंत येऊ सर ते माझ्यावर माझ्या आणि साहेबांवरच गाणे म्हणणार रस्त्याने सुद्धा त्या बसमध्ये, म्हणजे एकदम आनंद त्यांना त्या ठिकाणी होता.
अच्छा.
पत्ता करतो गुल पॉवरफुल.
हाय आमचा नेता लई पॉवरफुल.
हाय आमचा नेता लई पॉवरफुल.
खऱ्या अर्थानं ही एक कामाची वेगळी स्टाईल आहे, लंके पॅटर्न म्हणतात आणि तो महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. ताई, आता पारनेरमध्ये तुम्ही आता आमदार होणार आहात, पहिला महिला आमदार होत आहेत. कधी अशी भीती वाटते का हो की पारनेरमध्ये किंवा नगरमध्ये कुठे मतांचा टक्का कमी होईल किंवा एक शक्यता काय वाटतीये का? गेल्या वर्षीपेक्षा मतं कमी पडतील का चढता दर राहील, काय अंदाज?
शक्यता अजिबात वाटत नाही. कुठं मतदान कोणत्या गावात कमी होणार नाही असं शक्यता मला वाटते, कारण तेवढं कामं खासदार साहेबांनी ते आमदार असताना केलेले होतं. आणि त्याच्यानंतर मी पण पंचायत समितीपासूनच आहे ना, तेव्हा पण आपले बरोबर भरपूर कामं त्या ठिकाणी झालेले होतं. कामाची पावती त्या ठिकाणी भेटन आणि मागच्या वेळेस पेक्षा जास्त मतदान आता होईल मला असं दिसतंय प्रत्येक गावामध्ये.
हे तुम्हाला स्पष्ट कळतंय?
हो, नक्कीच.
ताई,
मागच्या वेळेस आमदार साहेबांना जे लीड होतं एकसष्ट हजाराचं, मग आज शंभर टक्के म्हणजे एकदम लाखापर्यंत लीड आता होईल असं मला त्या ठिकाणी चित्र दिसून येते प्रत्येक गावात लाखापर्यंत.
तेवढ्या महिला तुम्ही सोबत घेऊन चालताय.
हो, तेवढं महिला माझ्या बरोबर आहेत आणि महिला सक्षमीकरण माझ्या ह्याच्यातून पंचायत समितीपासून झालेलं आहे.
ताई, आमदार लंके असताना त्यांनी दोन हजार कोटींची कामं केली असं खुद्द अजित पवारांनी देखील सांगितलं की मी त्याला कामं पास करून दिली आहेत, ही त्यांच्या कामाची पोहोच पावती आहे. पण तुम्ही आमदार झाल्यानंतर तुम्ही किती कोटींची कामं कराल नगर पारनेरसाठी?
मी नक्कीच त्यांच्यापेक्षा शंभर कोटी तरी जास्त काम आणणार, कारण माझ्या महिलांसाठी तर काहीतरी करण्याचा माझा एक निश्चय आहे.
म्हणजे तुम्ही मंत्रालयातही लेडीज फर्स्ट हा घेऊन जाणार असाल की आम्हाला एक झुकतं माप जास्त टाका.
हो, नक्कीच. हो, एक महिला म्हणून.
एकाच घरात दोन पदं का बरं? प्रत्येक जण म्हणतात की लंके खासदार आहेत आणि आता आमदारही राणीताईंना करायचंय, मग हा घराणेशाहीचा विषय येतो किंवा मग आता तुम्ही सर्वसामान्य कुटुंबातले आहात तर मग तुम्ही तुम्हाला ह्या पदांचा या सत्तेचा मोह व्हायला लागला का, अशा अनेक चर्चा सुरू होत आहेत. मग हे का बरं असं, म्हणजे असं काय हे गणित?
नाही, एकच घरात दोन पद आहे सध्या तेच चाललेलं आहे, कारण विरोधकांना काही बोलायला समोर राहिलेलं नाही, जनतेने स्वीकारलेलं आहे. हा उमेदवार आम्हाला पाहिजे ना, आम्ही हा उमेदवार घरातून नाही तयार केलेला. उलट म्हणतात आता डबल इंजिन होईल आणि जास्त विकास कामाला गती आता आपल्या नगर पारनेर तालुक्यात येईल, कारण म्हणतात आता खासदार आमचे ना आमदार आमचेच होते, त्याच्यामुळे आम्हाला कामं मागायला यायला म्हणजे हेच नाही.
अच्छा, डबल इंजिनचं काम सुरू राहणार आहे. ताई, ह्या सगळ्या गोष्टी करत असताना दोन मुलं आहेत तुम्हाला, त्यांचं संगोपन कसं? कारण वडील खासदार, आई आमदार, तर मग त्यांचं शिक्षण असेल, त्यांच्या संस्काराच्या गोष्टी असतील, त्यांना वेळ कसं देणार तुम्ही दोघं जण?
त्यांना वेळ म्हणजे आता एक मी पंचायत समितीपासून बाहेरच होते. तसं पण मला घरातलं सकाळ सगळं कामं करून मी बाहेर पडत असते. सकाळी मी आहे तोपर्यंत मुलं असतात. मी स्वतः स्वयंपाक करून त्यांचे डबे आणि नंतर आम्ही सख्या बहिणी जावं आहे. ती पण बाकीचं सगळं प- पाहते. मग मी बाहेर गेलो मुलांचं आमचं एकत्र अ, कुटुंब आहे, त्यामुळे तो एक फायदा चांगला आहे. त्याच्यामुळे मला घरातलं जास्त काही पाहावं नाही लागत. ती बहीण आमची घर सगळं पाहते, मुलांचं जेवणापासून शाळेतून आलं त्यांना अभ्यासाला बसवणं ते सगळं पाहते.
आता हे जुनं घर झाले, तुम्ही आमदार, सरपंच, पंचायत समिती, आता काही वरती बंगला बिंगला बांधण्याचं काय डोक्यात तुम्ही आमदार झाल्यानंतर मोठं घर वगैरे काय, किंवा कधी खासदार साहेबांकडे हट्ट की आपल्याला चांगला बंगला बांधा, स्त्री हट्ट बरेच असतात ना.
अजून नाही, मी अजून हट्ट केलेलंच नाही. जे घर आहे त्याच्यात पण आम्हाला स- सुख आहेच ना. आमचं जे जुनं घर आहे ना त्याच्यात सुद्धा आम्हाला सुखाची झोप लागते, पण बंगल्यावाल्यांना सुखाची झोप लागत नाही.
राणीताई, आता तुम्ही अगदी तेवीस तारखेनंतर जे काही चित्र असेल, एकंदरीत आत्ता परिस्थिती पाहता तरी कुठेतरी वन साईड निकाल लागण्याची शक्यता दिसतीय. विधिमंडळात जेव्हा आमदार म्हणून पोहोचाल, अधिवेशन होत असतील, अनेक गोष्टी असतात, लक्षवेधी असतात, तारांकित प्रश्न असतात, या सगळ्यामध्ये तुमचा पहिला मुद्दा काय असेल बरं? कुठल्या मुद्द्यावर तुम्ही पहिला हात घालणार?
त्या ठिकाणी मी गेल्यावर पहिला मुद्दा माझा शेतकऱ्यांसाठी असेल. कारण शेतकरी मी आत्ता पण याला गेल्या प्रचारात जेव्हा भाषण करते तेव्हा पण मी माझे एक शेवटला हे असतं तर रामकृष्ण हरी आणि वाचवा शेतकरी, हे मी अजून पण आता सध्या सुद्धा सांगते. कारण शेतकऱ्यांसाठी मालाला हमीभाव भेटला पाहिजे, हा माझा पहिला मुद्दा शेतकऱ्यांसाठी असेल. नंतर माझ्या माता भगिनींसाठी मी का काय त्यांच्यासाठी काहीतरी करणार, हा माझा एक पुढं नंतर एक निर्णय राहणार महिलांसाठी.
ताई, महिलांसाठी काय तुम्ही अधिवेशनामध्ये मुद्दा उचलणार?
महिलांसाठी माझं महिलांचं सक्षमीकरण करण कसं होईल आणि महिला सुरक्षित कशी राहील, हा माझ्या महिलांना न्याय कसा मिळेल याकडे मी बारकाईने लक्ष देणार आहे त्या काळात.
ते आता राजकारणाच्या घडामोडी ज्या घडत आहेत, तुम्ही गेल्या अनेक वर्षांपासून एक वेगवेगळ्या पदांवरती आहात. लोकसभेला जी माणसं सोबत होती ती माणसं आता तुमच्या विरोधात उभी आहेत, काय वाटतं तुम्हाला हे चित्र बघताना?
काय म्हणजे असं का काही नाही का, एक गेला तर दहा येतात, एक म्हणजे एक गेला तर काही फरक पडत नाही, त्याच्यानंतर आम्हाला दहा जोडलेत.
राणी, ते आता वेगवेगळ्या सभा आहेत, तुमची एक पाटी आम्ही व्हायरल झालेली बघितली की नामदार राणी nileshlanke, कुठेतरी मंत्रिपदाची मागणी आहे काय जर सरकार आलं तुमचं तर?
आमचं काही म्हणणं नाही, ही लोकांची मागणी आहे. कारण प्रत्येक भाषणात लोकच म्हणत असतात मला नामदार नामदार, आता सध्या म्हणून राहिलं.
हे रणांगण आहे विधानसभेचं, अगदी थोड्याच दिवसामध्ये मतदान होणार आहे. मतदार राजा कोणाला कौल देतोय हे सर्वस्वी मतदारांवरती अवलंबून असतं. मात्र तुम्ही उमेदवार म्हणून मतदारांना काय आवाहन कराल, काय त्यांना सांगाल? अगदी थोडेच दिवस येऊन ठेपलेले आहेत आणि काय आश्वासन द्याल?
ताई, मतदारांना काय आश्वासन द्याल?
मी मतदारांना एक एवढंच आश्वासन देईल का, खासदार साहेबांनी जे कामं केले त्याच्यापेक्षा सुद्धा मी जास्त काम करेन आणि माझे महिलांसाठी जिथं काही गरज लागेल त्या ठिकाणी राणी लंके नक्कीच उभी राहील. रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी, वाचवा शेतकरी.
रोखठोक प्रश्नांवरती तितक्याच ताकदीनं उत्तर देणाऱ्या आणि अगदी दिलखुलास चर्चा करणाऱ्या या होत्या राणी nileshlanke, ज्या पारनेर नगर विधानसभा मतदारसंघासाठी महाविकास आघाडीच्या वतीनं उभ्या आहेत आणि त्यांनी त्यांच्या अनेक गोष्टी दिलखुलासपणे सांगितल्या. मी त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करते आणि तुर्तास इथेच थांबते. धन्यवाद.
हे लोकशाहीचा तू कणा, ध्यास प्रगतीचा धरला पुन्हा, हाती महाराष्ट्र आहे तुझ्या, तू मतदार राजा खरा. काम हातास तरुणाईला, उद्योगाला दिली चालना, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र घडवू चला. उठवा ताकड्या वेळ आली पुन्हा, सळसळू दे नवी चेतना. गावा शहरात घुमली गर्जना, राष्ट्रवादी पुन्हा. साथ हक्काची माझ्या बळीराजाला, शरद पवार पुन्हा. एक विश्वास आला महाराष्ट्राला, राष्ट्रवादी पुन्हा. मान सन्मान आया बहिणीला, राष्ट्रवादी पुन्हा. हे गावा शहरात घुमली गर्जना, शरद पवार पुन्हा. हो स्वाभिमानाचा हा लढा, गिरवू शिवरायांचा धडा, वाचवू संविधान रे तोच आधार रे. हो वीज पाणी या शेतीला गावोगावी आम्ही केला, शिक्षणाचा निर्धार रे स्वप्न साकार रे. शिव स्वराज्याला स्वाभिमानास रे, आता निवडू चला पक्ष हा आपला, हक्क मतदानाचा गाजवा. मत देऊन सारे निवडा आता राष्ट्रवादी पुन्हा. वाजे तुतारी विजयाची गर्जना, शरद पवार पुन्हा. एक विश्वास आला महाराष्ट्राला, राष्ट्रवादी पुन्हा. संविधानासाठी एक वारे म्हणा, राष्ट्रवादी पुन्हा. हे गावा शहरात घुमली गर्जना, शरद पवार पुन्हा.
मन ज्योती तन ज्वाला, हिम्मत है हिमाला, जनगण का अधिनायक, तू है सबका रखवाला. जिनका न था कोई साथी सहारा, तू उनका मसीहा बना. साहेब तू, सरकार तू, तू लोक महान स्वीकार तू.